नमस्कार, मी रेखा लोले. मी एक गवळण गाणार आहे. मोत्याची चुंबळ वर पाण्याचा घडा ग, मोत्याची चुंबळ वर पाण्याचा घडा ग, नंदाच्या कानानं हळूच मारला खडा ग, नंदाच्या कानानं हळूच मारला खडा ग, नंदाच्या कानानं हळूच मारला खडा ग. मोत्याची चुंबळ वर पाण्याचा घडा ग, मोत्याची चुंबळ वर पाण्याचा घडा ग, नंदाच्या कानानं हळूच मारला खडा ग, नंदाच्या कानानं हळूच मारला खडा ग, नंदाच्या कानानं हळूच मारला खडा ग. पहिल्यांदा गेले घेऊन दूध, नंदाच्या कानाला नव्हती शुद्ध. पहिल्यांदा गेले घेऊन दूध, नंदाच्या कान्हाला नव्हती शुद्ध. मोत्याची चुंबळ वर पाण्याचा घडा ग, मोत्याची चुंबळ वर पाण्याचा घडा ग, नंदाच्या कानानं हळूच मारला खडा ग, नंदाच्या कानानं हळूच मारला खडा ग, नंदाच्या कानानं हळूच मारला खडा ग. दुसऱ्यांदा गेले घेऊन दही, नंदाच्या काना आवाज येई. दुसऱ्यांदा गेले घेऊन दही, नंदाच्या कानाला आवाज येई. मोत्याची चुंबळ वर पाण्याचा घडा ग, मोत्याची चुंबळ वर पाण्याचा घडा ग, नंदाच्या कानानं हळूच मारला खडा ग, नंदाच्या कान्हानं हळूच मारला खडा ग, नंदाच्या कान्हानं हळूच मारला खडा ग. तिसऱ्यांदा गेले घेऊन ताक, नंदाच्या कान्हाला मारतो हाक. तिसऱ्यांदा गेले घेऊन ताक, नंदाच्या कान्हाला मारत हाक. मोत्याची चुंबळ वर पाण्याचा घडा ग, मोत्याची चुंबळ वर पाण्याचा घडा ग, नंदाच्या कानानं हळूच मारला खडा ग, नंदाच्या कानानं हळूच मारला खडा ग, नंदाच्या कानानं हळूच मारला खडा ग. चौथ्यांदा गेले घेऊन लोणी, नंदाच्या कानाला मागतो पाणी. चौथ्यांदा गेले घेऊन लोणी, नंदाचा कान्हा मागतो लोणी. मोत्याची चुंबळ वर पाण्याचा घडा ग, मोत्याची चुंबळ वर पाण्याचा घडा ग, नंदाच्या कान्हानं हळूच मारला खडा ग, नंदाच्या कान्हानं हळूच मारला खडा ग, नंदाच्या कान्हानं हळूच मारला खडा ग. पाचव्यांदा गेले घेऊन तूप, नंदाच्या कान्हाला आलय रूप. पाचव्यांदा गेले घेऊन तूप, नंदाच्या कान्हाला आलय रूप.
मोत्याची चुंबळ वर पाण्याचा घडा ग, मोत्याची चुंबळ वर पाण्याचा घडा ग, नंदाच्या कानानं हळूच मारला खडा ग, नंदाच्या कानानं हळूच मारला खडा ग, नंदाच्या कानानं हळूच मारला खडा ग. एका जनार्दनी गवळण राधा, दुधा दह्याचा आमचा धंदा. एका जनार्दनी गवळण राधा, दुधा दह्याचा आमचा धंदा. मोत्याची चुंबळ वर पाण्याचा घडा ग, मोत्याची चुंबळ वर पाण्याचा घडा ग, नंदाच्या कानानं हळूच मारला खडा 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 ग. नमस्कार. अशीच नवनवीन गाणी ऐकण्यासाठी Aai Cha Marathi Katta या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.